चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत 15 नोव्हेंबरला एक अपडेट आलेली होती. आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर यांनी काय केलेलं आहे, प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी एक 5000 पर्यंत पदभरती ही काढण्याचं आश्वासन हे दिलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रातील एकूण पदमान्यता 5000 पदाची असल्याने त्याला अर्थ विभागाची मान्यता लागते. त्या मान्यतेला फाईल अंतिम टप्प्यामध्ये ही ती फाईल अंतिम टप्प्यामध्ये आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी आवश्यक कर्मचारी उपलब्ध होईल याबाबतची ग्रामस्थांना आश्वस्त केले आहे, असं कोणी प्रकाश आंबेडकर आरोग्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. तर मग याच्या पद्धतीने 2023 ची जी आरोग्य विभागाची भरती झालेली होती, जसं की 2025 मध्ये हे दोन अपडेट आलेले आहेत. त्या कोणत्या समुदाय आरोग्य अधिकारी म्हणजे CHO, तर CHO चे ही फॉर्म हे भरायला चालू झालेले आहेत. ज्यांनी कोणी आरोग्य विभागामध्ये CHO म्हणजे समुदाय आरोग्य अधिकारी यासाठी फॉर्म भरणार आहे त्यांची एक्झाम, त्यांची फॉर्मची डेट ही आलेली आहे. तर एक्झाम ही लवकरात लवकरच येणार आहे. तर मग त्याच्यानंतर समुदाय आरोग्य अधिकारी याच्या किती जागा आलेल्या होत्या, 1974 अशा ह्या जागा आलेल्या होत्या. तसेच NHM च्या ही जागा आलेल्या होत्या, म्हणजे नॅशनल हेल्थ मिशन याच्या वैद्यकीय अधिकारी गट अ चं हे पद होतं, तर त्याच्या किती 1440 ह्या जागा आलेल्या आहेत. तर मग आरोग्य विभागामध्ये 5000 जागा ह्या कशा पद्धतीने असणार आहेत हे आपण बघणार आहोत. तर मग कोणते कोणते असणार आहे, आरोग्य सेवक म्हणून ही एक असणार आहे, मेल फिमेल साठी या दोघांसाठीही हे फॉर्म असणार आहे. तसेच दुसरे काय असणार आहे, परिचारिका, त्याच्यानंतर औषध निर्माता म्हणूनही हे जागा निघणार आहेत. म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ही भरती म्हणजे PHC centre जे असणार आहे त्याच्यासाठी हे फॉर्म असणार आहेत बऱ्यापैकी. तर मग औषध निर्माता, आरोग्य शाळा तंत्रज्ञान, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांच्याही जागा निघणार आहेत. त्या म्हणजेच आरोग्य सेवक मधूनच असणार आहेत. शिपाई व मदतनीस आणि वाहन चालक अशा पद्धतीच्या ह्या जागा ह्या असणार आहेत. तर मग डिटेल मध्ये कशासाठी काय क्वालिफिकेशन लागणार आहे आपण बघूयात. तर मग कशासाठी काय क्वालिफिकेशन लागणार आहे, तर बघा मग वाहनच्या सुरुवातीला औषध निर्मातासाठी काय लागणार आहे, औषध निर्मातासाठी लागणार आहे S10 ही सॅलरी असणार आहे. आणि त्याच्यासाठी काय डी फार्मसी झालेला असणार पाहिजे, मेडिकल फील्ड मधला डिप्लोमा किंवा त्याने डी फार्मसीची डिग्री कंप्लीट केलेला विद्यार्थी हा पाहिजे. तर मग वेतन श्रेणीनुसार त्याचं वेतन कसं असणार आहे, त्याचं वेतन असणार आहे 29,200 ते 92,300 हे त्याचं वेतन श्रेणी ही असणार आहे. S10 ची वेतन श्रेणी आहे. औषध निर्माता म्हणजे डी फार्मसी किंवा डिप्लोमावाला ही एक्झाम देऊ शकतो, म्हणजे ह्या जागेसाठी तो फॉर्म भरू शकतो. तर बघा मग नंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी याच्यासाठी काय क्वालिफिकेशन लागणार आहे, म्हणजेच याला काय म्हणतात, मल्टीपर्पज हेल्थ ऑफिसर ही त्याला म्हणतात. तर बघा मग वर्कर्स म्हणजे कर्मचारी म्हणजे वर्कर्स, तर लागणार त्याचे वेतन श्रेणी काय असणार आहे, अगदी हो 12वी पास असणारा ही चालतो, कारण त्याचे जे क्वालिफिकेशन सायन्स फील्ड मधलं असलं पाहिजे. तर 25,500 सॅलरी ते 81,200, सॉरी 81,100 अशी ही वेतन श्रेणी S8 ची ही वेतन श्रेणी आहे. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजे मल्टीपर्पज ऑफ वर्कर्स मधून हे येतं. त्याच्यानंतर मग ह्याच्यासाठी वाहन चालकासाठी कोणता वेतन श्रेणी आहे, S6 वेतन श्रेणी असणार आहे. आणि त्याचे वेतन काय असणार आहे, 19,900 ते 63,200 असं हे वेतन श्रेणी असणार आहे. S6 ची त्याला वेतन श्रेणी आहे. आणि त्याला काय फक्त अगदी 10वी पास असल्याही चालतं, फक्त मोटार व्हेकल मधलं त्याचं म्हणजे त्याला मोटार व्हेकल मधलं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तर मग ही एक्झाम कोण घेणार? ही एक्झाम 2023 ला कोणी घेतली होती? IBPS ने ही एक्झाम घेतली होती. तर मग आता 25-26 मध्ये ही एक्झाम कोण घेणार आहे, म्हणजे 25 संपतच आला अगदी, तर 26 पर्यंत ही एक्झाम कोण घेणार? कारण ही आरोग्य विभागाची एक्झाम हे कोण घेत असते नेहमी, TCS किंवा IBPS ह्या एक्झाम घेत असते. तर तशा पद्धतीने ही एक्झाम TCS किंवा IBPS मध्येच, कारण ही खूप मोठी मोठी ही असते, प्रक्रिया खूप मोठी असते, त्याच्यामुळं आरोग्य विभागाच्या सगळ्या जागा ह्या कोण TCS किंवा IBPSच घेते. कारण MPSC ला तर भरपूर दुसऱ्याच असतात. 2026 पासून तलाठी भरतीचं म्हणा, दुसऱ्या परीक्षेचं म्हणा, ज्या सरळ सेवे भरतीमार्फत होणार आहेत त्या सर्व कोण घेणार आहे, MPSC घेणार आहे. त्याच्यामुळं मग आरोग्य विभागाच्या जागा ह्या कोण TCS किंवा IBPS यांच्याकडेच घेणार आहेत. अशा पद्धतीने आरोग्य विभागामध्ये ज्यांना कोणाला या एवढ्या फॉर्म पैकी फॉर्म भरायचा आहे, एवढ्या जागेपैकी त्यांच्यासाठी खूप महत्वाचे असे अपडेट असणार आहे. लवकरात लवकर होणार आहे. तर एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे, तर मग IBPS चा एक्झाम पॅटर्न कशा पद्धतीने आहे, प्रश्न किती प्रश्न असणार आहे, 100 प्रश्न 200 मार्क्सला असणार आहे. तर मग एक्झाम होईपर्यंत निगेटिव्ह मार्किंग आहे का नाही, पूर्ण असे डिटेल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला ह्या परीक्षेची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ असणार आहे. मग याचे पूर्ण नोटिफिकेशन हे तुम्हाला येऊन जातील, कशा पद्धतीने PHC centre मार्फत फॉर्म भरले जाणार आहेत किंवा त्याच्या जागा ह्या कधी निघणार आहेत, वॅकन्सी काय असणार आहेत, ह्या पूर्ण डिटेल व्हिडिओ हे येत राहतील. तर अशा पद्धतीने हा आरोग्य विभागाचा नवीन ही अपडेट असणार आहे.